जगात प्रेमाच्या हजारो कथा आहेत, पण एकच अशी कथा आहे जी बोलली गेली तरी मौनात सामावते. एक असं प्रेम जे आजही लोकांच्या मनात धडकतं, पण प्रश्न सोडवत नाही. राधा आणि कृष्ण एक अनंत प्रेम, पण का बरं ते प्रेम संपूर्ण होऊ शकलं नाही? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मनाचे रहस्यमध्ये, जिथे आपण उलगडतो अशा गोष्टी ज्या मनाला भिडतात आणि आत्म्याशी नातं जोडतात. राधा आणि कृष्ण फक्त ओळख की आत्मस्मरण? राधा आणि कृष्ण हे केवळ दोन नावं नाहीत, ते प्रेमाचं आणि त्यागाचं दैवी प्रतीक आहे. राधा, ज्याला श्रीकृष्णाने स्वतःहून वंदन केलं, आणि कृष्ण, जो जगाचं पालन करता असूनही राधेच्या आठवणीत हरवतो. पण प्रश्न असा की राधा आणि कृष्णाचं नातं एवढं विशाल, एवढं पवित्र, तरीही ते विवाह बंधनात का जोडलं गेलं नाही? प्रेम आणि विवाह यामधील सूक्ष्म रेषा. कृष्णाने स्वतः एका क्षणी रुक्मिणीशी विवाह केला. तो एक राजकीय, सामाजिक आणि सत्ता केंद्रित निर्णय होता. पण राधा ती कोण होती? ती वनातील एक साधी गोपी, कृष्णाच्या बाललीला आणि भावविश्वाची अंशतः साक्षीदार. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ती कृष्णाच्या आत्म्याची सहचरिणी होती. राधा त्याग, निस्वार्थ आणि अस्तित्वाचं प्रतीक. राधेचं प्रेम निस्सीम होतं. त्यात कोणतीही अपेक्षा नव्हती, ना लग्नाची, ना शरीराची, ना सन्मानाची. ती केवळ कृष्णात एकरूप झाली होती. कृष्ण तिच्यासाठी ईश्वर नव्हे, स्वतःचं प्रतिबिंब होता. प्रेम तेच जे मागत नाही, फक्त वाहतं. राधेचं प्रेम हे शुद्ध भक्ती, त्याग आणि पूर्ण आत्मसमर्पण होतं. कृष्णाचं आत्मनिवेदन आणि राधेचं स्थान. एकदा रुक्मिणीने श्रीकृष्णाला विचारलं, प्रभू, तुम्ही जगासाठी माझे पती आहात, पण तुमचं मन का राधेच्या आठवणीत हरवतंय? कृष्ण हसले, डोळ्यातून एक अश्रू वाहिला आणि त्यांनी उत्तर दिलं, रुक्मिणी, तू माझं घर आहेस, पण राधा माझं मन आहे. तुझ्या हातात माझं शरीर आहे, पण राधेच्या हातात माझा आत्मा आहे. विवाह न झालेलं प्रेम अधिक पवित्र का? शास्त्रानुसार जे नातं शरीरापलीकडचं असतं ते मोक्षदायक असतं. राधा आणि कृष्णाचं नातं अव्यक्त होतं, पण अखंड होतं. त्यात नाटक, घोषणा, विधी नव्हते, पण त्याग, समर्पण आणि आत्मिक एकता होती.
विवाह होतो दोन शरीराचा, पण प्रेम होतं दोन आत्म्याचं. कृष्णा मथुरेला जातो आणि राधा हरवते, पण प्रेम थांबत नाही. कृष्णाचं मथुरेला जाणं हे केवळ एक प्रवास नव्हता, ते एक आयुष्याचं वळण होतं. कंसाचा वध करण्यासाठी त्याला मथुरेला जावं लागलं. राधा थांबली गोकुळातच, पण कृष्णाच्या मनातून ती कधीच गेली नाही. तिच्या आठवणींनी माझा श्वास गंधित केला, तिच्या निशब्द प्रश्नांनी माझं मौन बोलकं केलं. कृष्णाला राधेने प्रश्न विचारला नाही, ती केवळ गेल्या कृष्णांच्या पावलांच्या खुणा पाहत राहिली. कृष्ण आणि राधा अंतिम भेट आणि अंतर्मनातील संवाद. काही वर्षांनी एकदा श्रीकृष्ण राधेला भेटण्यासाठी परत आला, तेव्हा राधेचं मन मात्र वेगळ्या स्तरावर पोहोचलं होतं. ती आता स्वतःला विसरली होती आणि कृष्णात विलीन झाली होती. कृष्ण राधेला म्हणतो, राधे, तुला पाहिलं की मी स्वतःला ओळखतो. तू माझं स्वरूप आहेस जे मी स्वतःही विसरलो होतो. राधा शांतपणे उत्तर देते, कृष्णा, तुझी आठवण हीच माझं सौभाग्य आहे. तू जर माझ्यासोबत नसशील तरी तुझं असणं माझ्या अस्तित्वात आहे. ते दोघं एकमेकांकडे पाहतात आणि क्षण शांत असतात, कारण त्या मौनातच सगळं सांगितलं जातं. रुक्मिणी आणि कृष्ण, प्रेम नसलेली साथ की सामाजिक जबाबदारी. कृष्ण रुक्मिणीशी विवाह करतो, कारण त्याला एक राजा, रणनीतिकार आणि सामाजिक नेता म्हणून कर्तव्य निभवायचं असतं. पण त्याच्या मनातील जागा राधेसाठीच असते. रुक्मिणी देखील हे समजते. एकदा ती कृष्णाला म्हणते, मी तुझी पत्नी आहे, पण तुझं मन कुठं आहे हे मला माहिती आहे. कृष्ण शांत हसतो आणि उत्तर देतो, रुक्मिणी, तुझं स्थान माझ्या आयुष्यात आहे, पण राधेचं स्थान माझ्या श्वासात आहे. राधा संसारात नाही, पण अध्यात्मात सर्वोच्च. राधा ही केवळ गोपिका नव्हती, ती एक राधिका होती. तिने मूकपणे कृष्णाच्या अनुपस्थितीचा स्वीकार केला आणि तिचं प्रेम अध्यात्मात रूपांतर केलं. मी कृष्णावर प्रेम केलं नाही, मी कृष्णच झाले. राधेचं मौन. राधेचं नाव श्रीकृष्णाच्या नावाआधी घेतलं जातं. राधा कृष्ण, कारण ती संपूर्ण प्रेमाची सुरुवात आणि शेवट आहे. कृष्णाचं अंतिम स्वीकृती, राधा ही माझी आत्मा आहे. महाभारतात संपल्यावर कृष्ण द्वारकेच्या शांततेत बसतो आणि विचारमग्न होतो. त्याचे डोळे मिटलेले, पण मनात राधा. त्याने स्वतःहून आपल्या भक्तांना सांगितलं, माझं प्रेम आजवर कोणी समजलं नाही. मी राधेला न विसरलो, कारण ती मीच आहे. आम्ही दोघं वेगळे नव्हतोच. प्रेम हे मिळण्यात नाही, ते आहे समर्पणात. राधा हे समर्पण आहे. अंतिम तत्व. जे मिळालं नाही तेच खरं प्रेम का? प्रत्येक माणसाला असं वाटतं, प्रेम असं असावं, मिळालं पाहिजे, पूर्ण झालं पाहिजे. पण राधा आणि कृष्ण सांगून गेले की प्रेम हे मिळवणं नसतं, ते संपूर्ण होणं असतं. ते जर आत्म्यांमध्ये होतं तर तेच खरं प्रेम. राधा आणि कृष्णाचं प्रेम अर्धवट नाही, ते इतकं परिपूर्ण आहे की त्याला पूर्णत्वाची गरजच नव्हती. आज तुम्हाला हे ऐकून काय वाटलं? राधाकृष्णाचं प्रेम तुम्हाला काय शिकवतं? तुमच्या आयुष्यात कुणीतरी आलं होतं जे आज नसावं, पण त्याच्या आठवणी तुम्हाला अजूनही हलवतात? तर समजून घ्या, कधीकधी प्रेम त्याचं अस्तित्व दाखवतं जेव्हा ते आपल्या हृदयात शांतपणे जिवंत राहतं. मनाचे रहस्य हेच सांगतं, जिथं प्रेम बोलत नाही पण ते पूर्ण गाता येतं. आपल्याला राधाकृष्णाचं हे अतूट पण अलौकिक प्रेमगाथा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि एकदा तरी राधे राधे असे लिहून आपल्या मनात असलेली भावना व्यक्त करा. कारण काही प्रेम कधी व्यक्त न करताही हृदयात खोलवर जाणवा लागतं. जर ह्या व्हिडिओनं तुमच्या मनाला स्पर्श केला असेल तर लाईक करा, तुमच्या प्रिय व्यक्तींसोबत शेअर करा आणि अशाच मनाला भेटणाऱ्या कथा ऐकण्यासाठी मनाचे रहस्य या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू अशाच एका भावविश्वात. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, राधे राधे.